एका सहावीतल्या विद्यार्थिनीचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. काजल गौंडचा जे जे रुग्णालयात मृत्यू झाला. शाळेत उशिरा गेल्यानं शिक्षिकेनं शिक्षा केली होती. काजल गौंडला उठाबशा काढायला लावल्या होत्या. उठाबशा काढल्यानं काजलच्या पाठीला वेदना झाल्या. वसईच्या सातिवलीमधील हनुमंत विद्या मंदिर शाळेतली घटना आहे.
ही मुलीचं नाव काजल गौड आहे. हा हनुमंत विद्या मंदिर स्कूलचं नाव आहे. हा स्कूलमध्ये सगळ्यात बेशी गोष्ट मला हा सांगायचं आहे की सीसीटीव्ही कॅमेराचं फुटेजच डिलीट केलं, म्हणजे सीसीटीव्ही कॅमेरा बंद आहे. तर उद्या उठून काय मोठा दुर्घटना झाला आणि वसई विरारमध्ये किती केसेस आहे, तर उद्या उठून काय झालं त्याच्या रिस्पॉन्सिबिलिटी कोण? आणि आठवी पर्यंत परमिशन आहे आणि दहावी पर्यंत हे शिकवतात हे स्कूलवाले, तर किती चुकीची गोष्ट आहे. आज ती मुलगीला शिक्षा म्हणजे शिक्षा दिली, उठक बैठक करवला आणि ती मुलगी वारली. आता जे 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 हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन गेले पीएम साठी, तर रिपोर्टच्या नंतर आपल्याला प्रॉपर माहिती पडेल की काय झालं ऍक्च्युअल मध्ये.
हा प्रकार गेल्या शनिवारी असा घडला की अ, काजल गौंड नावाची तेरा वर्षीय मुलगी आहे, तर ती दहा पंधरा मिनिट उशिरा शाळेमध्ये आल्यानंतर तिकडल्या शिक्षकांनी तिला बॅग घेऊन शंभर उठबशा काढायला लावल्या. त्यामुळे ती मुलगी आजारी पडली. प्रथमतः तिला आस्था हॉस्पिटल फादरवाडी इथे तिला भरती करण्यात आलं. तर ते शाळेचं प्राथमिक कर्तव्य होतं की एम एल सी दाखल करायला पाहिजे होती, पण ते शाळेने केलं नाही. तर माझा स्पष्ट आरोप आहे, कुठेतरी शाळेने त्या आस्था हॉस्पिटलवर काहीतरी देवाणघेवाण केली असेल म्हणून आस्था हॉस्पिटलने तिथे एम एल सी दाखल केली नाही. त्यानंतर त्या मुलीची क- प्रकृती गंभीर झाली. त्यानंतर तिला विजयलक्ष्मी हॉस्पिटल नालासोपारा येथे दाखल करण्यात आलं.